नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात अनेक जिल्ह्यात पावसाला सुरुवात झाली आहे, तरी देखील अनेक ठिकाणी अजूनही पाऊस पडला नाही. मात्र 10 जून रोजी राज्यात अनेक ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे. हा पाऊस वाढत जाणार आहे. तर 10 जूनला कोणकोणत्या ठिकाणी दुपारनंतर पावसाला सुरुवात होणार आहे, कोणकोणत्या तालुक्यात व जिल्ह्यात कसं राहील पावसाचं वातावरण, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, त्याआधी तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही आपल्या चॅनलला खूप प्रेम देतात, चॅनल सबस्क्राईब करत आहात आणि व्हिडिओसुद्धा शेअर करत आहात. अनेक शेतकऱ्यांनी आपले चॅनल सबस्क्राईब केले आहे. सकाळीसुद्धा आपला एक शॉर्ट व्हिडिओ येतो, यामध्ये तुमच्या जिल्ह्यात पाऊस होणार आहे की नाही हे तुम्हाला लगेच कळते. त्यामुळे तुम्ही जरी अजून चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अनेक शेतकऱ्यांनी आपले चॅनल सबस्क्राईब केले आहे, त्यांचे खूप खूप धन्यवाद. त्यामुळे त्यांना माहितीसुद्धा दररोजच्या दररोज मिळते आहे. शेतकरी मित्रांनो, सुरुवात करूया छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यापासून. शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात ढगाळ वातावरण व सकाळी उन्हाचा चटका जाणवेल. दुपारून अनेक ठिकाणी हलका पाऊस व ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर बघूया पैठणमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडताना दिसेल. त्यानंतर सिल्लोडमध्ये सुद्धा काही ठिकाणी हलक्या पाऊस व काही ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, चिखली, लोणार या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व हलका पाऊस काही ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर जालन्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहील व हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जिंतूर या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, परभणी, माजलगाव या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्यानंतर परळी, केज, बीड या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होईल. 10 जूनचा आपण हा हवामान अंदाज बघतोय. शेतकरी मित्रांनो, जामखेड, करमाळा, इंदापूर या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल व ढगाळ वातावरण राहील. बार्शी, पेठ, लातूर या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण व हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर तुळजापूर, सोलापूर या भागात जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. पंढरपूर, सोलापूरमध्ये अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. त्यानंतर जतमध्ये सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. सांगली, विटा, वडूज, कराड, कोल्हापूर या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस व ढगाळ वातावरण बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की साताऱ्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. यानंतर जेजुरी, पुणे, खेड, जुन्नर या भागात ढगाळ वातावरण राहील व तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. त्यानंतर खोपोलीमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलक्या सरी बरसतील. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणी सध्या तरी ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. म्हणजे 10 जून रोजी सुद्धा या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील व तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो.
शेतकरी मित्रांनो, आता बघूया रात्री कोणकोणत्या जिल्ह्यात पाऊस होणार आहे. शेतकरी मित्रांनो, 10 जून रोजी रात्री 8 वाजेनंतर राज्यातील छत्रपती संभाजीनगर, पैठण या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. हा पाऊस जालन्यामध्ये सुद्धा बघायला मिळू शकतो. सिल्लोड, वैजापूर, श्रीरामपूर, अहमदनगर याच्या काही भागांमध्ये या पावसाचे वातावरण राहील. या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस रात्री सुद्धा पडू शकतो. मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये, पैठणमध्ये आपल्याला मुसळधार पाऊस हा बघायला मिळणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांमध्ये सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, सिल्लोडमध्ये बघायला गेलं तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील व तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे सध्या तरी राज्यात पावसाचे वातावरण आहे. शेतकरी मित्रांनो, हा होता 10 जून मंगळवारचा हवामान अंदाज. 11 जून रोजी पावसात वाढ होणार आहे व 12 ते 13 जून नंतर राज्यात मुसळधार पाऊस होणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे हवामान अंदाज बातमीपत्र. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही व्हिडिओ बघत आहात आणि आपल्या व्हिडिओला एवढं प्रेम देतात. अनेक शेतकऱ्यांनी आपले चॅनल सबस्क्राईब केले आहे. खूप कमी दिवसात आपले खूप सारे सबस्क्राईब वाढले आहे. तुम्ही सुद्धा अजून चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.